नमस्कार मंडळी, Foodie Marathi च्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळी विशेषमध्ये आज आपण बनवणार आहोत रवा बेसन लाडू. तर रवा बेसन लाडू बनवण्यासाठी इथे रवा आणि बेसन याचा उपयोग होणार आहे. मी इथे साधारण दोन ग्रॅम दोनशे ग्रॅम रवा म्हणजेच दोन वाटी रवा आणि एक वाटी बेसन असं प्रमाण घेतलं आहे. तर तुम्ही रवा भाजायला मला साधारण पंचवीस मिनटं लागले. खरपूस असा रवा भाजल्यानंतर आपण बेसन भाजूयात. बेसन भाजायलाही मला वीस ते पंचवीस मिनटं लागले. पंचवीस मिनटानंतर बेसन त्याचं छानसं तूप रिलीज करतं आणि मिश्रण अतिशय छान होतं. बेसनचा स्वाद आहे, बेसनचा वासही पूर्ण किचनमध्ये दरवळतो. याच मिश्रणामध्ये आपण रवा घालून घ्यायचा आहे. रवा आणि बेसन परत आपण एक तीन ते चार मिनटं चांगलं परतवून घेणार आहेत, जेणेकरून ते एकमेकांशी एकरूप हो मिश्रण एकमेकांना एक एकरूप होईल, एकजीव होईल. हे रवा आणि बेसनचे लाडू बनवताना मंद आचेवरच करायचे, कुठेही आच मोठी करायची नाही आहे, नाहीतर लाडू कच्चे राहण्याचे किंवा दाताला चिट चिटकण्याची संभावना असते. आपण आता साईड बाय साईड साखरेचा पाक करूयात. इथे मी दोन वाट्या साखर घेतली आहे आणि एक दीड वाटी मी पाणी घेतलं आहे, वेलची पूड टाकली आणि दहा ते पंधरा मिनटं साखरेचा पाक तयार व्हायला लागलेत. साखरेचा पाक कसा झाला हे बघू शकता तुम्ही. इथे कुठेही मिश्रण हललं नाही, म्हणजे साखरेचा पाक झाला. आता ह्या मिश्रणात गरम पाक टाकायचा आहे. पाक टाकल्यानंतर लगेचच मिश्रण हलवून घ्यायचं आहे चांगलं. अर्धाच पाक टाकूयात आपण आधी, त्यानंतर आपण अर्धा पाक टाकायचा आहे, जेणेकरून मिश्रण खूप पातळ व्हायला नको. आता मी संपूर्ण पाक टाकून घेतला आहे. वेलची पूड टाकली आहे, काजू बदामचे तुकडे टाकले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट्सही टाकू शकतात. हे मिश्रणचा दहा ते पंधरा मिनटं मी झाकून ठेवलं आणि त्यानंतर वाळू लाडू वळायला घेतले. तुम्ही बघू शकतात एकही कण माझ्या हाताला लागला नाही आहे लाडू वळवताना. आणि मी त्याच्यावरती छानशी बदामाची डेकोरेशन केलं.